नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण वयवारीचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे, नागपूर शहर पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, अ, ब आणि क यांच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. तिघ जण आहेत, कोण कोण आहे बघा. एक अ नावाचा व्यक्ती आहे, दुसरा ब नावाचा व्यक्ती आहे आणि तिसरा क नावाचा व्यक्ती. आणि ह्या तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला, अ, ब आणि क ची. त्यांच्या वयाची बेरीज किती वर्ष आहे? तर 88 वर्ष आहे. तीन व्यक्तींच्या वयाची बेरीज किती आहे? 88 वर्ष आहे. आणि तुम्हाला क्वेश्चन असा विचारला आहे की तर 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती? आजची बेरीज दिली आणि कधीची विचारल्या? 4 वर्षापूर्वीची बेरीज विचारल्या. मग मला सांगा, आज तिघांच्या वयाची बेरीज जर 88 वर्ष असेल तर 4 वर्षापूर्वी तिघांच्या वयाची बेरीज किती असेल? प्रत्येकाचं वय 4-4 न कमी होईल, अ चं 4 न कमी होईल, ब चं 4 न कमी होईल आणि क चं सुद्धा 4 न कमी होईल. म्हणजे असं टोटल वय किती न कमी होईल? 12 न कमी होईल. म्हणून आजच्या बेरजेमधून हे 12 मायनस करा तर त्यांची 4 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज भेटून जाईल तुम्हाला. मग 88 मधून 12 गेले, 8 मधून 2 गेले 6 उरले, 8तून 1 गेला किती उरला? 7. म्हणजे 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती असणार आहे? 76 वर्ष. किती असणार आहे? 76 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 76, option number B. Next question आहे बघा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या वडिलांचे व मुलाच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला, त्यांच्या वयाचा गुणाकार दिलाय आणि 6 वर्षानंतर वडील व मुलाच्या वयाचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. बघा कोण कोण आहे, एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे आणि त्यांच्या वयाचं तुम्हाला गुणोत्तर दिलंय. किती दिलंय? 7:3. वडिलांचं वय आपण 7x पकडू, मुलाचं वय 3x पकडू. मग ह्या दोघांच्या वयाचा तुम्हाला काय दिलाय? गुणाकार दिलेला आहे. मग मला सांगा, इथं गुणाकार करा. वडिलांचं वय किती आहे? 7x आहे. मुलाचं वय किती आहे? 3x आहे. आणि ह्या दोघांच्या वयाचा गुणाकार तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिलाय, तो आहे 756. किती येईल? 7 त्रिक 21 आणि x आणि x यांचा जर गुणाकार केला तर ते येते x चा वर्ग, मग इक्वल्स टू किती येईल? 756. मग मला सांगा, एकाले गुणाकारातले 21 तिकडे भागाकारात जाणार आहे, म्हणून x चा वर्ग बरोबर किती येईल? 756 भागिले 21. तर x चा वर्ग बरोबर 21 चा पाढा म्हणा, 21 दोन्ही 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84 मोठं होत आहे, 21 त्रिक 63. 75 मधून जर 63 गेले किती उरतात बघा, 5 मधून 3 गेले 2 उरले, 7 मधून 6 गेला 1 उरला, 12 उरले आणि इथलं राहिलेलं 6, 21 सख्ख 26 म्हणून x चा वर्ग बरोबर 36 आलं. जर x चा वर्ग बरोबर 36 आलं तर ह्याचा वर्गमूळ काढावं लागेल तुम्हाला. मग 36 कितीचा वर्गमूळ आहे? 6चं, म्हणून x ची व्हॅल्यू आली तुमची किती? 6. आता बघा x ची व्हॅल्यू 6 आली, त्याच्यावर वडिलांचं वय भेटेल तुम्हाला. वडिलांचं वय किती होतं? 7x होतं. मग x ची जर व्हॅल्यू 6 आली तर वडिलांचं वय किती येईल? 7 गुणिले 6, म्हणजे वडिलांचं आजचं वय भेटेल तुम्हाला 42 वर्ष.
त्याच्यावरून मुलाचं सुद्धा वय काढता येईल. एक्स ची व्हॅल्यू 6 आहे, मुलाचं वय 3x होतं, म्हणून 3 गुणिले 6, म्हणून मुलाचं वय आलं 18 वर्ष. आपल्याला इथपर्यंत थांबायचं नाही. पुढे प्रश्न विचारला त्यांनी, काय विचारले? 6 वर्षानंतर वडील आणि मुलाच्या वयाचं गुणोत्तर किती असं विचारले. मग आज वडिलांचं वय 42 वर्ष आहे, तर अजून 6 वर्षानंतर वडिलांचं वय किती होईल? 42 प्लस 6 किती होईल? 48 वर्ष. तसंच मुलाचं आजचं वय 18 वर्ष आहे, अजून 6 वर्षानंतर मुलाचं वय किती होईल? 18 प्लस 6 24. तर ह्यांच्या वयाचं तुम्हाला काय विचारलंय? गुणोत्तर विचारले. मग किती येईल गुणोत्तर बघा, 24 1 24, 24 दोन्ही 48, म्हणजेच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती येईल? 2:1. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे 2:1. सोलापूर शहर पोलीसला विचारला प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, रमा मालाहून 3 वर्षांनी लहान आहे, 2 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला. तर क्वेश्चन मध्ये विचारलंय की रमाचे सध्याचे वय किती असा प्रश्न विचारला. मग आता मला सांगा कोण कोण आहे? एक रमा आहे आणि दुसरी माला आहे. 2 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला किती? 5:6. मग ह्याला 6x पकडा, ह्याला 5x पकडा. हे गुणोत्तर कधीच आहे? 2 वर्षानंतरच आहे. कधीच आहे? 2 वर्षानंतरचा. मग तुम्हाला मी एक वयवारीमध्ये सांगितलं होतं की वयवारीमध्ये त्यांचा जो फरक असतो वयामधला तो कधीही सारखा असतो, बरोबर आहे. म्हणजे काय बघा, रमा मालाहून 3 वर्षांनी लहान आहे, याचा अर्थ काय? रमा आणि मालाच्या वयामध्ये किती वर्षाचा फरक आहे? 3 वर्षाचा. हा 3 वर्षाचा फरक कधीही सारखाच असणार. मग मला सांगा, 2 वर्षानंतरचा जर त्यांचे गुणोत्तर दिला असेल तर 2 वर्षानंतरही त्यांच्या वयामधला फरक तेवढाच राहणार आहे. किती? 3च वर्षाचा. मग इथं फरक किती आहे बघा, मालाचं वय 6x आहे, रमाचं वय 5x आहे. मग इथं फरक किती आहे? 6x मधून 5x गेले, किती उरले? x. म्हणजे इथं x वर्षाचा फरक आहे आणि क्वेश्चन मध्ये किती वर्षाचा फरक आहे? 3 वर्षाचा फरक आहे. याचा अर्थ ह्या x ची व्हॅल्यू तुमची 3 आली, डायरेक्ट इथं येऊन जातं. जर x ची व्हॅल्यू 3 आली तर कोणाचं वय विचारले तुम्हाला? रमाचं सध्याचं वय. मग रमाचं वय किती आहे बघा, 5x आहे, म्हणून 5 गुणिले 3 आन्सर किती? 15. ऑप्शन मध्ये तुम्हाला 15 दिसेल पण आन्सर 15 नाहीये. तुम्हाला कधीच विचारलंय? रमाचं सध्याचं वय विचारलंय, म्हणजे आजचं वय विचारलंय. हा रेशो 2 वर्षानंतरचा होता, म्हणजे 2 वर्षानंतर रमाचं वय आलं किती? 15 वर्ष. तर रमाचं आजचं वय किती? त्याच्यातून 2 मायनस करा, म्हणून त्या रमाचं आजचं वय असणार आहे किती वर्ष? 13 वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे 13, option number A, option number A या पद्धतीनं असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे बघा, दोन बहिणींच्या वयाचं गुणोत्तर दिलंय तुम्हाला, पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. मग काय विचारले त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला काय काढायचंय तर दोन बहिणीच्या वयाचं गुणोत्तर दिले, त्यांच्या वयाची बेरीज दिली, तर लहान बहिणीचं वय किती असेल विचारले, बरोबर आहे. मग मला सांगा, दोन बहिणी सपोज ए आणि बी ह्या दोन बहिणी आहेत असं समजूया आपण, आणि ह्या दोन बहिणींच्या वयाचं गुणोत्तर दिलंय किती? 4x आणि 7x. आणि ह्या दोन बहिणीच्या वयाची बेरीज दिली आहे तुम्हाला. बेरीज किती आहे मग इथं? 4x आणि 7x equals to total बेरीज सांगितल्या 55 वर्ष. मग इथली बेरीज किती आली रे बघा, 4 आणि 7 किती झालं? 11x. जर 11x बरोबर 55 आलं तर x ची व्हॅल्यू किती आली? 55 भागिले 11, त्याच्यावरून x ची व्हॅल्यू किती येईल? 11 5 55. जर x ची व्हॅल्यू 5 आली तर कुणाचं वय विचारले तुम्हाला बघा, तर बहिणीचं वय विचारले, लहान बहिणीचं, ज्याचा रेशो लहान ते लहान असणार, म्हणजे इथं ए लहान असणार आहे, तर एचं वय काढायचे तुम्हाला. एचं वय किती आहे? 4x आहे. जर x ची व्हॅल्यू 5 आली तर 4x ची व्हॅल्यू किती? 4 गुणिले 5. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 20 वर्ष, ऑप्शन नंबर ए. किती असणार आहे? Option number A. या पद्धतीनं लहान बहिणीचं वय आलेलं आहे. पुढील प्रश्न बघू आपण. बघा, हा प्रश्न गडचिरोली पोलीस 2024 ला विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, गणेश आणि महेश यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला. 5 वर्षानंतर हे गुणोत्तर 3:4 असे होईल, तर महेशचं आजचं वय किती असा प्रश्न विचारला. हा प्रश्न तुम्ही शॉर्टकट आणि बेसिक दोन्ही पद्धतीने करू शकता. बघा, आपण सुरुवातीला बेसिक न करू आणि नंतर एक शॉर्टकट सांगतो तुम्हाला. महेश आहे आणि दुसरं कोण आहे? गणेश आहे. ठीक आहे, एक गणेश आहे आणि महेश आहे, आणि गणेश आणि महेश यांच्या वयाचं गुणोत्तर दिले 2:3, म्हणजे गणेशचं वय 2x आणि महेशचं वय 3x, बरोबर आहे. हे आजची वय झाली. 5 वर्षानंतर मग मला सांगा गणेशचं 5 वर्षानंतरचं वय किती होईल? 2x plus 5. त्याच पद्धतीनं महेशचं आजचं वय 3x आहे, तर 5 वर्षानंतर किती होईल? 3x plus 5. आणि 5 वर्षानंतर ह्या दोघांच्या वयाचं तुम्हाला गुणोत्तर दिले, ते गुणोत्तर आहे 3:4, म्हणजे 3 भागिले 4, बरोबर आहे. ह्याला जर सॉल्व्ह केलं तुम्ही बघा किती येईल? 4 गुणिले 2 8x plus 4 गुणिले 5 20 इक्वल्स टू 3 गुणिले 3 9x plus 3 गुणिले 5 15. व्हेरिएबल व्हेरिएबल एका साईडला आणू आपण, एकाले 9x इकडे आणू, 8x minus 9x बरोबर एकाले 20 तिकडे न्या, 15 मायनस 20. 8x मधून 9x गेले, मायनस x उरले, त्याच्यावरून 15 मधून 20 गेले, मायनस 5 उरले, मायनस मायनस कटलं म्हणजे x ची व्हॅल्यू किती आली? 5 आली. जर x ची व्हॅल्यू तुमची 5 आली तर कुणाचं वय विचारले तुम्हाला बघा, तर वय विचारले महेशचं आजचं वय. मग महेशचं आजचं वय किती होतं? 3x होतं. x ची व्हॅल्यू जर 5 आली तर 3x ची व्हॅल्यू किती? 3 गुणिले 5, म्हणून त्या महेशचं आजचं वय असणार आहे किती वर्ष? 15 वर्ष. आता बघा, हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह केला. आपण हा प्रश्न रेशोच्या मेथडने एका 10 सेकंदात सॉल्व्ह करू शकतो. कसं बघा, कोण कोण आहे? एक गणेश आहे आणि दुसरं कोण आहे? महेश आहे. मग ह्या दोघांच्या आजच्या वयाचा रेशो दिला तुम्हाला किती आहे रे? 2:3 आहे. आणि नंतरचा रेशो दिलाय 5 वर्षानंतरचा, ते 5 वर्षानंतरचा रेशो किती आहे? 3:4 आहे. किती आहे? 3:4. कसं शॉर्टकट पद्धतीने सॉल्व्ह करायचं बघा. मला सांगा रेशो मध्ये किती ऍड झाले? गुणोत्तरामध्ये 2 होतं 3 झाले, एक गॅप कितीचा झाला? 1चा. इथं 3 आहे, 3 पासून 4 झाले, इथं सुद्धा गॅप किती आहे? 1 1चा. म्हणजे गुणोत्तरामध्ये 1चा गॅप आहे, सारखा गॅप आहे. आणि आपल्याकडे गॅप किती आहे वर्षाचा, म्हणजे किती वर्षानंतरचा नवीन रेशो आहे? 5 वर्षानंतरचा, म्हणून ह्या 1 ची व्हॅल्यू 5 आहे. डायरेक्ट आलं.
आपल्याला विचारलंय कुणाचं वय, तर महेशचं आजचं वय. महेशचं आजचं वय किती होतं बघा, 3 होतं, तर 3 बरोबर किती, डायरेक्ट आन्सर येऊन जातो. जर 1 बरोबर 5 तर 3 बरोबर किती, किती येईल मग 3 5 15, म्हणून महेशचं आजचं वय असणार आहे 15 वर्ष. तर या पद्धतीने तुम्ही एका 10 सेकंदामध्ये हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद.